ह्या मेंढरात का नाही 10 खांड आहे ते 10, 7 रंगाची 7, शेळ्यांचा 8, पिल्लांचं 9 आणि एक बारक्या ताने पिलांचं 10 खांड आहे. त्यात एक नामांकित खांड आहे, कुठलं माहितीये का? हा, पिवळं खांड आहे, पिवळं खांड. त्या पिवळ्या खांड्याच्या मेंढक्याने एक 101 रुपये दिले. माझ्या भगवंत बाळूमामानं 10 ताना देत राहावं.
हा.
हा, अहो नादी लागले त्याच्या 12 वाजले सारे झाले तर छुमंतर. पिवळं खांड एक नंबर, पिवळं खांड एक नंबर, पिवळं खांड एक नंबर, पिवळं खांड एक नंबर. मला कुठे प्रेमी म्हणून बघा संग्राम धडस, कोटी नावाची गाय एक मेंढी किंवा. ह्या मेंढक्याने काय काय मेंढीची नावं ठेवल्यात. काजल हाय, सोनी हाय, हाय का नाही?
ते नाव सांगितलं की
गुड्डी हाय, गुड्डी प्रेमी म्हणून ग्रुपच काढले तिने व्हॉट्सअपला.
बर.
हा, ध्यानात आलं का?
हा.
असा तळ हाताच्या फोडाप्रमाणे मेंढी माऊलीची सांभाळ करणारा मेंढकी मंडळ आहे. हा, तुमच्या आमच्या घरात एक जर्शी एक म्हस असली तर वैरण कुणी आणायची, शेण कुणी काढायचं, पगार कुणी हाणायचा, भांडण लागतं या.
बर.
हा, या भगवंताची 90,000 मेंढरा आहे ती.
हा.
कुणाचं कोण राखतंय दाद नाही दादानो. हा, बाळूमामाने सांगितलंय, ज्या दिवशी तुम्हाला मेंढरा काय वैतागचिला कंटाळचिला त्या दिवशी आदमापूरच्या डोंगरात आणून मेंढ्या सोडा. दगडानं जर मेंढ्या राखाय नाही म्हणलं तर बाळ्या धनगर नाव सांगणार नाही.
बरोबर आहे.
ही ताकद माझ्या बाळूमामाच्या ध्यानात असू द्या.
होय.
हा, टाळी वाजवाय सुद्धा जीवावर येते त्या बाबाच्या. हा, गौतमदाचा कार्यक्रम असता तर असा असा केला असता. देवाच्या कार्यक्रमात नाही दांडस व्हायचा.
अरे ये इकडे.
हा,
ये इकडे.
हे भगवंता विचार गेला मनाला, अरे बाळू लागला होता मेंढ्या राखाय त्या कुळगावाला, उन्हाळा संपला तेडई मला.
पावसाळा चालू झाला त्या टायमाला एवढ्याच मातेला सर्व सारे मेंढकर एकामेकाला लागले बोलायला. काय नाही बाबा, आता पावसाळ्याचा पुंजायचं चांदीला खाल मानदेशाला.
पप्पू रघुनाथ शिंदे आणि पप्पू सुभाष वाघ या दोघांनी 201 रुपये बहुमान केले. ओवीकार मंडळ शतशः ऋणी आहे, धन्यवाद. तर पावसाळ्याच्या दिवसात धनगर लोक पंढरपूर भागाला मेंढ्या राखाय जातात. महिला मंडळ, ज्या ज्या माऊलीनं कपाळाला कुंकू लावलंय तिनंच हात वर करा बघू बरं.
टिकलीवाल्या नाही.
हा, टिकलीवाल्याने हात खाली करा, देवाच्या दारात आहे. कुंकुवाल्या गेल्या ना टिकलीवाल्या आल्या, ऐकावी फॅशनची तरा. अहो या टिकलीच्या नादाने बुडलाय तरी वासारा, टिकलीच्या नादाने बुडलाय तरी वासारा. शिरी कुंकवाची शोभे कपाळाला, कमीपणा टिकलीनं शोभा गेला. पूर्वीच्या बायका रूपाच्या करडो कुंकू लावत होत्या.
हा बरोबर आहे.
त्या काळात नवरं सुद्धा 100-100 वर्ष जगत होत म्हण.
होय.
आता काय लावते तर सकाळ उठल्या उठल्या कपाळाची काढायची बाथरूमच्या भीतीला सौभाग्यवती भव.
टिकली. शाबास.
परत तासाभरानं मेकअप करताना कपाळाची काढायची, आरशाला चिटकायची, सौभाग्यवती भव.
शाबास.
परत गल्लीत कोण वारलं तर कपाळाची काढायची, दंडाला चिटकायची आणि हाणाय तिकडे जायचं.
बर.
काय हसताय, जरा मनाला विचार करा. टिकले तर टिकले, नाही तर जीवाला मोकली, विचार याचा करा. अव या टिकलीच्या नादाने बुडलाय तरी वासारा, टिकलीच्या नादाने बुडलाय तरी वासारा. लग्न लावून बायको आनंदात, गळपटी धरून मारे खात्यात. पूर्वी जर नवरा बायकोचं भांडण लागलं.
हा.